त्या सर्व महामानवांना, महानायिकांना विनम्र अभिवादन करत, ज्यांच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो, जे आमच्यासाठी सीमेवर मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये, ओ दादा कॅमेरामन दादा इकडे थांबा की, त्यांना कशाला डिस्टर्ब करताय? इकडून मी अशी पूर्ण दिसते की तुम्हाला, झालं तर ती पण लोक रेकॉर्ड करणं होते. हात कुठंच लावू नका, नाद लय सांगितलं होतं, अरे कुठं काही करू नका. <laughs> असो, या मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ असे नेते सन्माननीय मोघे साहेब, आमदार माजी आमदार नाईक साहेब, माजी आमदार ख्वाजा बेगजी, मंचावर उपस्थित नांदेड जिल्हा समन्वयक दशरथजी लोहबंदे, उपजिल्हा प्रमुख बालचंद्र नाईक, किनवटचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, विधानसभा प्रमुख, समन्वयक, सर्व मान्यवर, तद्वतच Rashtrawadi Congress, Congress, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, C P I, C P M, Aam Aadmi party, Samajwadi party आणि सर्व पक्ष आणि संघटनांचे सन्माननीय पदाधिकारी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो, पाऊस आल्यामुळे थोडा उशीर झालेला आहे, त्यात मलाही यायला उशीर झालेला आहे. मागे आणि इकडच्या बाजूला खूप लोक गर्दी करून थांबलेली आहेत. मला वाटतं पाऊस अजिबात आता येणार नाहीये, तर तुम्ही अगदी बिनधास्त येऊन बसू शकता आणि आपल्या अधिकारासाठी लढताना थोडेफार भिजू पण शकता. भिजण्याचा आनंद असा नंतर कधी घेणार आहात, तर भिजायला काही हरकत नाही, नाही की नाही दादा? हो, सगळीकडे सध्या परिवर्तनाचं वारं वाहत आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक उत्साह लोकांमध्ये दिसतोय, लोक गेली अडीच तीन वर्ष या क्षणाची वाट बघत होते की कधी एकदा निवडणूक जाहीर होते आणि कधी एकदा आम्ही आमचा मताधिकार बजावण्यासाठी घराबाहेर पडतो. त्याचं कारण असं आहे की दोन हजार एकोणीस ला आमच्या हाताला, आमच्या बोटाला त्यांनी शाई लावली का चुना लावला, हा प्रश्न आपल्याला पडावा इतकी परिस्थिती वाईट आहे. ज्याला ज्याला आपण निवडून दिलो ते निवडून दिलेले खोक्यापाठी निघून गेले. काय हॉटेल, काय झाडी, काय डोंगर बघत गेले. आपण डोंगर दऱ्यातली माणसं, त्यांना मत देऊन निवडून दिलेली माणसं, आपण मात्र इथेच आहोत, संघर्ष करत आहोत. राजे हो, क्रांतीनायक बिरसा मुंडांनी एक लढा उभा केला होता आणि क्रांतीनायक बिरसा मुंडांनी तो लढा उभा करताना तमाम आदिवासींमध्ये एक ऊर्जा भरलेली होती. आपण सगळे आदिवासी, मांद असतील, गोंड असतील, आत्राम केरामही आहेतच सोबत, प्रधान असतील, ही सगळीच्या सगळी माणसं, इधर हमारे बैठे सारे मुस्लिम भाई, सगळेच लोक, ही सगळी जे आम्ही संघर्ष करणारी माणसं आहोत, जे एका अत्यंत डोंगराळ आणि अत्यंत रिमोट आणि दुर्गम भागामध्ये राहणारे लोक आहोत, आपण अपेक्षा करतो की कधीतरी आपल्याला लोकशाही दिसणार आहे, आपल्याला स्वातंत्र्याचा सूर्य दिसणार आहे. आपण यांना निवडून देतो आपले अधिकार ते शाबूत ठेवतील म्हणून, आपण यांना निवडून देतो की आपले प्रश्न ते मांडतील म्हणून. आपले प्रश्न संसदेत मांडायचे तर दूरच, बाबा तुम्ही आमचे प्रश्न मांडले नाही ठीक आहे, तुम्ही सुरत गुवाहाटी केलं हे पण ठीक आहे, तुम्ही खोके विके घेऊन पसार झालात हे पण ठीक आहे, पण त्याच्याही पेक्षा वाईट काय झालं की ज्याला आम्ही खासदार म्हणून निवडून दिलं तो आमच्यातल्या एका आदिवासी भावाला, जो अत्यंत कष्टाने, ज्याचे आई बाप अत्यंत पोटाला चिमटा घेऊन गरिबीतनं वर काढत त्याला डॉक्टर पर्यंत पोहोचवतात, असा एक आमचा आदिवासी भाऊ डॉक्टर होतो. आणि आम्ही निवडून दिलेला खासदार आमच्या त्या आदिवासी डॉक्टर भावाला मैला साफ करायला लावतो, शौच साफ करायला लावतो. म्हणजे आमचे अधिकार तर गेलेच कुठे, पण आमचा आत्मसन्मान पायदळी तुडवण्याचा प्रयत्न केला जातो. दादा हो, म्हणून ही लढाई महत्वाची आहे. कुणाला तरी आमदार करायचं, कुणाला तरी खासदार करायचं म्हणून लढाई महत्वाची नाही. ही लढाई आम्ही आदिवासी असू, आम्ही मुस्लिम असू, आम्ही अल्पसंख्याक असू, आमच्या आत्मसन्मानासाठी ही लढाई जास्त मोठी आहे. आमचा आत्मसन्मान आम्हाला परत मिळवण्यासाठीची ही लढाई मोठी आहे. ज्या शिंदे साहेबांच्या सोबत गेलेल्या खासदारांपैकी एक खासदार हेमंत पाटील, ज्या हेमंत पाटलाने आमच्या आदिवासी डॉक्टर भावाला शौच साफ करायला सांगितला, अशा माणसांची मिजास जिरवण्यासाठी, अशा जाणीवपूर्वक आदिवासी माणसाकडे जातीवादी नजरेने बघणाऱ्या लोकांची घमेंड जिरवण्यासाठी ठरवून आपल्याला या वेळेला मतदानासाठी बाहेर पडावं लागेल. ते पडायचं आहे. दादा हो, हे सगळे निवडणूक करत असताना माझ्यासारखा माणूस जो गेली पंधरा वीस वर्ष चळवळीमध्ये काम करतोय आणि मला असं वाटतं की मी चळवळीत काम करताना मी आता राजकीय भूमिका घेतली पाहिजे. का राजकीय भूमिका घ्यायची? तर राजकीय भूमिका आमदार खासदार होण्यासाठी म्हणून नाही. ते व्हायचं असतं तर कल्याणला उभे राहिले असते निवडणुकीला. इथे नाही असं सांगितलं ठरवून की नाही उभी राहणार. ही राजकीय भूमिका यासाठी घ्यायची की जेव्हा आजूबाजूला तमाम मनुवादी त्यांचे अजेंडे घेऊन उभे राहतात, तमाम जातीवादी त्यांचे अजेंडे घेऊन उभे राहतात, जाती जातीमध्ये धर्मा धर्मांमध्ये भांडणं लावतात, कधी राणा कधी राणे कधी कंबोज, हे सगळे भाजपाची पिरावळ जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम दंगे निर्माण होतील अशा पद्धतीची वक्तव्य करतात, चिथावणीखोर भाषा करतात. आमच्या तमाम मुस्लिम भावांचं स्वागत आणि अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे की भाजपच्या नेत्यांनी एवढ्या चिथावणीच्या भाषा केल्या, पण आमचा एकही मुस्लिम भाऊ त्यांच्या चिथावणीला बळी पडला नाही, त्यांच्या चिथावणीखोर भाषणाने तो भडकला नाही, त्याने सामाजिक स्वास्थ्य टिकवण्याचा प्रयत्न केला. दंगल होणार नाही याची पुरेपूर काळजी आमच्या मुस्लिम भावंडांनी घेतली. पण याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम मग फडणवीस साहेबांनी नवीन चाल खेळली, मग शिंदे साहेबांनी नवीन चाल खेळली. जर हिंदू मुस्लिम दंगल होत नसेल तर काय करा म्हणाले, मराठा ओबीसी भांडण लावा. मग त्यांनी मराठा ओबीसी भांडण लावायचा प्रयत्न केला. का लढाई महत्वाची आहे? का निवडणूक महत्वाची आहे? कालपर्यंत आमच्यामधली सगळी माणसं, इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, इथला आदिवासी, इथला गोंड, इथला आग, इथला बदान, इथला केराम, इथला आत्राम, ही सगळीच्या सगळी माणसं जी गुन्ह्या गोविंदानं नांदत होती, गावगाड्यामध्ये जी एकत्र नांदत होती, या सगळ्या माणसांमध्ये जाती जातीच्या भिंती उभ्या करण्याचं काम भाजपाने केलं. या सगळ्या लोकांमध्ये जात आणि धर्माचं विष पेरायचं काम या लोकांनी केलं. ते काय म्हणाले, देखो बोले, हमने हिंदुओं के लिए क्या किया कि मुसलमान परेशान हो गया. काय का मुसलमान परेशान हो गया भाई? क्या परेशान हो गया मुसलमान? भाजपच्या भक्तुल्यांचा मेंदू काय गहाण ठेवलाय काय? जे पंधरा पैशाच्या हिशोबाने मेसेज करतात त्या भक्तुल्यांना कळलं पाहिजे अरे दादा, त्या मुस्लिम भावाला नोकरी नाही मिळाली तरी ते पानाचा ठेला चालवते, केळाची गाडी चालवते, सिरपची गाडी चालवते, लाख कष्ट करते, कसं बी करून दिवसभरात हजार रुपयाची बेगबी करून घरी येते कष्टानं, इमानी इतबारे कि उसके सिवा किसी और के सामने सजदा नहीं करूंगा, झुकूंगा नहीं म्हणत तिथे तो नमाज अदा करतो. तो त्याच्या कष्टाची, त्याच्या स्वाभिमानाची भाकरी खातो, क्योंकि सच्चा मुसलमान तो वही होता है ना, वही होता है जो दिन में पांच बार की नमाज अदा करता है, जो रमजान के पाक महीने में रोजे रखता है, जो जिंदगी में अपनी जितनी भी कमाई है उसमें से कम से कम बीस फीसदी जकात अदा करता है, जो जिंदगी में एक बार तो भी हज को जाने का हौसला रखता है और जो इस बात में इल्म रखता है कि कभी ना कभी तो कयामत आनी है, उस दिन उसके सामने मेरी गर्दन शर्मिंदगी से झुकनी न चाहिए. ते सगळे सच्चे मुसलमान त्यांना हे भाजपचे भक्तुल्ले देशभक्तीचं प्रमाण मागतात आणि काय म्हणतात, तुम्ही देशभक्त आहात का? देशभक्त असाल तर वंदे मातरम म्हणा, सांगा की तुमचं या देशावर प्रेम आहे. माझं माझ्या देशावर प्रेम आहे हे मी भाजपच्या भिकार भाजण्यांना सांगायची काय गरज आहे? ये ये धरती मेरी माँ है, ये देश, ये मुल्क मेरी माँ है. मान लीजिए कि मैं मेरे माँ के साथ मैं मार्केट में जा रही हूँ, बाजार में जा रही हूँ.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.